हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन Tejashree तुमच्या सर्वांचं आजच्या आपल्या ह्या यूट्यूब लाईव्हच्या एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळ्यांनी जो उत्तम प्रतिसाद दिलेला आहे प्रत्येक लाईव्ह एपिसोडला, त्यासाठी खरंच मनापासून खूप धन्यवाद. आणि तुमच्या कमेंट्सवरनं, तुमच्या प्रश्नांवरनं हे लक्षात येते की आम्ही जो हा लाईव्ह एपिसोड्स घेऊन आलेलो आहोत त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होतोय आणि आम्ही हे असंच करत राहिलं पाहिजे हे ह्यावरनं आम्हाला लक्षात येतंय. त्यामुळे प्रत्येक लाईव्ह सेशनला इथून पुढच्या सुद्धा असाच सपोर्ट करा, तुमचे प्रश्न विचारा, तुम्ही करताय तसं कौतुक करा, कुठल्या टॉपिकचं तुम्हाला सजेस्ट करायचे असतील तर ते सुद्धा करा, जेणेकरून हेल्दी राहण्यासाठी आम्ही तुमच्या या हेल्थ जर्नीमध्ये तुमची मदत करू शकतो आणि तुमच्यासोबत राहू शकतो. आणि त्याचबरोबरीने अजूनसुद्धा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड आणि प्रत्येक येणारा कंटेंट तुमच्या ओळखीच्यांबरोबर, फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करायला शेअर करा, जेणेकरून सगळेजणच हेल्दी राहायचा आपल्या परीने सगळा प्रयत्न करूया. आणि लाईक माइंडेड पीपल जेव्हा एकत्र येतात तेव्हा नक्कीच चांगले रिझल्ट्स मिळतात प्रत्येकाला. त्यामुळे आपला जो Just For Hearts समूह आहे तो लाईक माइंडेड म्हणजेच काय तर हेल्दी ज्यांना राहायचं आहे अशा सर्व लोकांचा आहे. आणि हा आपला जो फॅमिली आहे ही अशीच वाढती ठेवूया. त्यामुळे परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. बरेच आपले व्ह्युअर्स आपल्याला जॉईन होत आहेत, तोपर्यंत जे मला लाईव्ह बघतायत त्यांनी तुम्ही कुठल्या सिटीमधनं मला बघतायत हे कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपल्या ह्या गप्पा आणि ह्या गप्पांद्वारे जे आपल्याला एक्सचेंज करायचं आहे ते म्हणजे हेल्थ रिलेटेड नॉलेज, अवेअरनेस हे आपल्याला करता येईल. त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करा की तुम्ही कुठल्या सिटीमधनं आम्हाला बघताय, तुम्हाला डायबिटीज आहे का आणि किती वर्षापासून आहे, हे पण तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता. तर आपला आजचा जो विषय आहे तो आहे की डायबिटीजमध्ये वेळेवर जेवण करणं का बरं गरजेचं आहे. आणि हा टॉपिक घ्यायचा मागचं कारण की जे काही आम्ही कन्सल्टेशन मी करते त्याच्यामधनं मला अजूनसुद्धा जाणवतंय की डायबिटीज रिलेटेड हा अवेअरनेस कुठेतरी कमी पडतोय. अजूनसुद्धा डायबिटीजमुळे काय त्रास होऊ शकतात हे आपल्याला माहिती असतं, पण ते आपल्या दिवसभराच्या ह्या अनेक छोट्या छोट्या गोष्टींवरनं आपल्याला त्रास होत असतो आणि डायबिटीज मॅनेजमेंट आपल्याला अवघड होत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा आपला जो विषय आहे की वेळेवर जेवण करणं का गरजेचं आहे. तर त्यामध्ये दुसरं महत्त्वाचं कारण आहे की व लाईफस्टाईल पूर्ण बदललेली आहे आणि पटकन आपण सहजरित्या जेवणाला टेकन फॉर ग्रांटेड धरतो आणि मग आपण जेवण स्किप करतो किंवा लेट करतो. काय बरेच लोक असे आहेत ज्यांना आम्ही कन्सल्ट करतोय किंवा जे आमच्याबरोबर पॅकेजमध्ये एनरोल आहेत डाएट प्लॅन्सच्या, ते अजूनसुद्धा सुरुवातीला जेव्हा एनरोल झाले तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की मी गडबड असते सकाळी म्हणून ब्रेकफास्ट स्किप करतो, मग कंटिन्यू चहा कॉफी ह्या मीटिंग्सबरोबर होत असतात आणि डायरेक्टली जेवण होतं. मग जेव्हा त्यांना मी त्यांच्या शुगर्स विचारल्या, कारण he is a diabetic patient, forty five इयर्सचे ते आहेत आणि I T professionals आहे, आणि तर तेव्हा ते म्हणाले की त्यांची फास्टिंग जी आहे ती अराऊंड दीडशे असते आणि जेवणानंतरची जी आहे ते अराऊंड अडीचशे असते. तर तुमच्या पण रेंजेस काही अशा आहेत का, हे पण मला कमेंटमध्ये कळवा. तर ह्या दोन गोष्टींमुळे मला असं जाणवलं की ह्या विषयावर आपण बोलणं खरंच गरजेचं आहे, कारण ही टेकन फॉर ग्रँटेड घेण्याची गोष्ट नाही आहे. याच्यावर आपलं शरीर खूप रित्या आणि आपलं डायबिटीज मॅनेजमेंट हे खूप प्रमाणात अवलंबून आहे. ते कसं ते हळूहळू सेशनच्या पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला कळत जाईल. आणि नुकत्याच एका रिसर्चमधनं असं फाइंड लक्षात आलेलं आहे की डायबिटीसचं प्रमाण हे तिपटीने वाढलेलं आहे आणि दोन हजार चाळीसमध्ये ते काहीतरी मिलियनच्या घरात जाऊन पोचणार आहे. तर अशी जर सिच्युएशन येणार असेल तर it's better की आपण अवेअर होऊया आणि हा अवेअरनेस सगळ्यांबरोबर शेअर करूया. तर वळूया आजच्या आपल्या टॉपिककडे, ते म्हणजे की डायबिटीजमध्ये वेळेवर जेवण करणं का बरं गरजेचं आहे. आता मुळात डायबिटीज म्हणजेच काय, तर रक्तातली साखर वाढलेली असते. आता ही साखर वाढलेली का असते, तर एक तर इन्शुलिन कमी तयार होतं किंवा जे तयार होणारं इन्शुलिन आहे ते आपलं शरीर वापरू शकत नाही. आणि हे जेव्हा इन्सुलिन नसतं तेव्हा आपल्या बाकीच्या सेल्सला एनर्जी मिळत नाही, त्यामुळे रक्तात ती साखर तशीच फिरत राहते. आणि जेव्हा ही सातत्याने फिरणारी साखर ही हायर रेंजमध्ये असेल तेव्हा त्याचा परिणाम तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्याला डोळ्यांवर, आपल्या नर्व्सवर, आपल्या हार्टवर, आपल्या किडनीजवर हा होतो. त्यामुळे आपल्याला महत्त्वाचं काय आहे, जेव्हा डायबिटीज डिटेक्ट होतो आपण इम्पॉर्टन्स दिला पाहिजे की आपली साखर ही नॉर्मल रेंजमध्ये जास्तीत जास्त वेळा मोस्ट ऑफ the time राहिली पाहिजे. कारण जेव्हा पण डायबिटीजमध्ये तुमची साखर वाढतीये, कमी होतीये, असे जेव्हा पीक्स येतात किंवा ती फ्लक्च्युएट होते तेव्हा त्याचा जास्त परिणाम आपल्या अवयवांवर होतो आणि आपल्याला अजून त्रास त्याच्यामधनं आणि आजार हे उद्भवत जातात. त्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की आपलं डायबिटीज मॅनेजमेंटचा गोल काय पाहिजे, ती की आपली शुगर जी आहे ती एका नॉर्मल रेंजमध्ये राहणं खूप जास्त गरजेचं आहे. मग ह्यासाठी मी हाच टॉपिक का बरं निवडला, कारण आपण काय करतोय ना सध्या की आपण कॉम्प्लेक्स गोष्टी सगळ्या व्यवस्थित करतो, म्हणजे डाएटमध्ये we are doing our best. मग आपण एक्सरसाइज करायचा, किती बिझी असलो तरी एक तास काढून धडपडून एक्सरसाइज करतो. स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये कुठेतरी प्रत्येकजण काही ना काहीतरी प्रयत्न करतोय आणि स्लीपही असा घटक आहे की तो पण कुठेतरी प्रयत्न करतायत सगळेजण, आम्हाला ज्या कमेंट्स येतात त्याच्यावरनं कळतंय. पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला किंवा डायबिटीज मॅनेजमेंटमध्ये केव्हा लागू पडतील, जेव्हा आपण आजचा जो विषय आहे ते म्हणजे वेळेवर जेवण करणं. जेव्हा आपण जेवणाच्या वेळा व्यवस्थित पाळू तेव्हाच ह्या सगळ्या म्हणजेच कुठल्या, तर आपण घेणारं डाएट, आपण घेत असलेले करत असलेले एक्सरसाइज आणि त्याचबरोबरीने स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी करत असलेले प्रयत्न आणि वेळेवर झोपण्याचा जो आपण प्रत्येकजण अतोनात प्रयत्न करतो, ह्या सगळ्याला आपल्याला यश येईल आणि आपली शुगर नॉर्मल राहील जर आपण वेळेवर जेवण केलं तर, आणि ते पण दररोज. कारण ही कुठली एक दिवस करायची गोष्ट नाही आहे, ही आयुष्यभराची गोष्ट आहे. त्यामुळे it is a part of lifestyle. तर पुढे जायच्या आधी नीलम तुपे त्यांचा प्रश्न घेऊयात आपण. हाय नीलम, तू आम्हाला संभाजीनगरवरनं जॉईन झाली आहे, thank you so much. Okay, तुमच्या मिस्टरांना डायबिटीज आहे, त्यांचं वय पस्तीस आहे, इंजिनियर आहेत, त्यांचा फील्ड जॉब असल्यामुळे जेवणासाठी वेळ मॅनेज करणं होत नाहीये, तर प्लीज गाईड करा. तर नीलम, गायडन्स रिलेटेड टिप आपल्या येणारा जो आता पुढचा सेशन चालू आहे याच्यामध्ये तुला नक्की मिळतील, तर शेवटपर्यंत नक्की सेशनमध्ये थांब, आपल्या एपिसोडमध्ये थांब. आणि Neha, thank you, nice topic. तर जसं नीलमनी म्हणलं आहे तसं प्रत्येक घरोघरी असं एक ना एक कॅन्डिडेट म्हणजे आहेच आहेत की वर्कमुळे आणि ह्या सगळ्यामुळे आपल्याला जेवायला वेळ मिळत नाही किंवा आपण पटकन जेवणच स्किप करतो किंवा तेच टेकन फॉर ग्रँटेड घेतो. तर आता जेव्हा जेवणाचा विषय येतो तेव्हा ते वेळेवर का बरं करणं गरजेचं आहे, तर त्याचं कारण आहे की जसं आपण एक शेड्यूल फॉलो करतो. Week day schedule, weekend schedule, सकाळी उठतो, आवरतो, जॉबला जातो, जॉबवरनं येतो, जेवण करतो. हे आपलं रुटीन झालं. तसंच आपल्या शरीराचं सुद्धाही रुटीन आहे, जे ते नेहमी रिपीट करतं दर चोवीस तासांनी. त्याला आपण म्हणतो सर्कॅडियन रिदम. आणि या सर्कॅडियन रिदममुळे आपल्या शरीरामध्ये काय होतं, तर ज्या अनेक ऑर्गन्स आहेत, अनेक सेल्स आहेत, अनेक हॉर्मोन्स आहेत, एन्झाईम्स आहेत, हे सिक्रीट होतात आणि आपलं शरीर हे कार्यरत राहतं. जेव्हा आपल्याला आपण सकाळी उठतो त्याच्या आधी ते हॉर्मोन्स कामावर येतात आणि आपण आपलं जे रुटीन आहे ते कॅरी आउट करू शकतो. तर हे सर्कॅडियन रिदम जर आपल्याला मेंटेन करायचं असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे, तर वेळेवर जेवण करायचं आहे. आता ते कसं, तुम्ही म्हणाल तेजश्री जेवणाच्या वेळाचं सर्कॅडियन रिदम हे काय बोलते काही कळत नाही, तर थांबा. सर्कॅडियन रिदम म्हणजे तुम्हाला कळलंय की रोज रोज जे शरीर काम करतंय, आपले सगळे जे ऑर्गन्स काम करतायत ते म्हणजे सर्कॅडियन रिदम. आता जेव्हा पण सकाळच्या वेळेला काही विशिष्ट हॉर्मोन सिक्रीट होत असतात, दुपारच्या वेळेला सिक्रीट होत असतात आणि संध्याकाळच्या वेळेला सिक्रीट होतात, त्याच्यामुळेच आपण एक स्लीप वेक सायकल, म्हणजे सकाळी आपण उठतो आणि रात्री आपल्याला झोप येते, हे सुद्धा एक सर्कॅडियन रिदमचाच भाग आहे. मग आता ह्या सर्कॅडियन रिदम आणि जेवणाच्या वेळाशी काय बरं संबंध आहे, तर जेव्हा आपण वेळेवर जेवतो तेव्हा हे सर्कॅडियन रिदम जे आहे, म्हणजे कुठल्या हॉर्मोननी आत्ता काम करणं गरजेचं आहे, कुठलं एन्झाईम सिक्रीट झाल होणार आहे आणि कुठल्या अवयवाचं वर्किंग आवर आहे, हे सगळं व्यवस्थित सिंक्रोनाइज पद्धतीने शरीर आत काम करत राहतं आणि आपण सुद्धा त्यांनी काम केलं तर आपण सुद्धा आपलं रुटीन एकदम इझिली कॅरी आउट करू शकतो. मग आता जेव्हा पण आपण एखादी मील स्किप करतो तर काय होतं, तर आपण त्या ऑर्गन, समजा आता आपलं पोटच आहे फॉर एक्झाम्पल, आपण उशिरा जेवलो आणि एकदम हेवी मील खाल्ले तर काय होणार आहे, तर पोटाचे वर्किंग आवर्स संपल्यानंतर आपण त्याला ते अन्न किंवा प्रोसेसिंग करायला सांगतोय, त्यामुळे त्याच्यावरचा वर्कलोड हा वाढलेला आहे. आपल्याला जसं आपलं लॉग आउट टायमिंगच्या वेळेस काम आलेलं आवडत नाही किंवा जास्त वर्कलोड सातत्याने आवडत नाही, तसं आपल्या ऑर्गन्सला सुद्धा तो सातत्याने वर्कलोड आवडत नाही. मग काय होतं, तर ते ऑर्गन कमी प्रमाणात किंवा कमी एफिशियंटली काम करायला लागतं, ज्याच्यामुळे काय होतं तर कुठेतरी आपल्याला मेटॅबॉलिक डिसऑर्डर्स व्हायला सुरुवात होतं, मेटाबॉलिक डिस्फंक्शन व्हायला सुरुवात होतं, ज्याच्यामुळे वाढलेलं ट्रायग्लिसराईड, वाढलेलं कोलेस्ट्रॉल, मग नंतर गट रिलेटेड इश्यू जसं ॲसिडिटी आहे, कॉन्स्टिपेशन आहे, त्याचबरोबरीने फॅटी लिव्हर ह्यासारख्या आपल्याला आणि डायबिटीज या सगळ्या मेटाबॉलिक एरर यायला चालू होतात, कारण आपण त्या त्या ज्या वेळा आहेत त्या आपण फॉलो करत नाही आहोत. जसं तुम्हाला लक्षात आलं असेल की सकाळी उठल्यानंतर रोज आपल्याला एका विशिष्ट वेळेला छानपैकी भूक लागते. तर ही भूक का लागते? कारण त्याच्या मागे ते हॉर्मोन्स सगळं काम करत असतात. आणि मग आपण जर ही भूक स्किप केली, आपण खाल्लंच नाही, आणि तर मग काय होणार आहे, तर आपल्याला पुढच्या मीलमध्ये आपण एकतर जास्त प्रमाणात खातो, ज्याच्यामुळे परत त्याच्यावर त्या ऑर्गनवरचा वर्कलोड वाढतो आणि मग ते व्यवस्थितरित्या काम करू शकत नाही. त्यामुळे चुकीच्या वेळेला जेवलं की आपण आपलं सर्कॅडियन रिदम ब्रेक करतोय आणि सर्कॅडियन रिदम ब्रेक झाल्याने आपण स्वतःहूनच मेटाबॉलिक फंक्शन डिसफंक्शन्सला कारणीभूत ठरतोय. म्हणजे बी पी वाढतंय, ॲसिडिटी होतीये, कोलेस्ट्रॉल वाढलंय, ट्रायग्लिसराईड वाढलंय. ह्या सगळ्याचा मूळ कारण काय आहे, तर कुठेतरी जेवायच्या वेळा आपण फॉलो करत नाही आहोत. आणि रिसर्चनी असं लक्षात आलेलं आहे की खूप उशिरा रात्री एकदम हेवी मील्स घेणं ह्याच्यामुळे आपला इन्सुलिन रेझिस्टन्स हा वाढतो. म्हणजेच काय, तर आपण हळूहळू डायबेटिक व्हायला लागतो आणि आपली ब्लड शुगर लेवल पॉईंट पाच टक्क्यांनीही वाढते आणि H B A one C तीन टक्क्यांनी वाढते. तुम्ही फरक बघू शकतात की H B A one C he direct तीन टक्क्यांनी वाढणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा दिवस व्यवस्थित प्लॅन करायचा आहे आणि प्रायोरिटाईज करायचं आहे की वेळेवर जेवणं, ठीक आहे. आणि त्याचबरोबरीने जसं मी सुरुवातीला आमच्या एका पेशंटबद्दल म्हणलं होतं की ते ब्रेकफास्ट स्किप करतात का, तर सकाळची गडबड असते, भूक लागत नाही, चहा झालेला असतो, मग मीटिंग्ज असतात, मग मीटिंग्समध्ये चहा कॉफी होतं. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की चहा किंवा कॉफी पिल्याने आपली भूक मंदावते, भूक लागत नाही. त्यामुळे वरच्यावर चहा कॉफी केल्या पिल्याने तुम्हाला ती भूक जरी लागली असली तरी त्याचं सेन्सेशन होत नाही. आणि चांगल्या लागलेल्या भुकेला चहा किंवा कॉफी हा अल्टरनेटिव्ह नसू शकतो. तर असं जर तुम्ही ब्रेकफास्ट स्किप करत असाल तर काय होणार आहे, तर तुमची जेवणानंतरची जी साखर आहे ती वाढणार आहे आणि त्याच्यामुळे तुमची फास्टिंग शुगर ही वाढणार आहे. म्हणजे हे सगळं एकमेकांशी निगडीत आहे. त्यामुळे सुरुवात करायची सकाळी उठल्यावर वेळेत ब्रेकफास्ट करणं. आता वेळेत म्हणजे कधी करायचा ब्रेकफास्ट, तर सकाळी उठल्यापासून दोन तासाच्या आत तुमचा ब्रेकफास्ट हा झाला पाहिजे. ब्रेकफास्टमध्ये जनरली प्रोटीन वाल्या गोष्टी तुम्ही जास्त इन्क्लूड करणं गरजेचं आहे, कारण सकाळच्या वेळेला आपले जे स्ट्रेस हॉर्मोन असतात ते जास्त प्रमाणात सिक्रीट होतात, कारण आपल्याला सकाळी उठायचं असतं, सकाळचं सगळी एक धावपळ असते, ती कॅरी आउट करण्यासाठी म्हणून तो प्रकारचा विशिष्ट हॉर्मोन सिक्रीट केला जातो. मग अशा वेळेस जर तुम्ही खूप गोड पदार्थ किंवा कार्बोहायड्रेट रिच पदार्थ खाल्ले आणि त्याच्यामध्ये प्रोटीन कमी असतील तुम्हाला, तर तुमची ब्लड शुगर लेवल जी आहे ती वाढणार आहे. आणि जेव्हा तुम्ही सातत्याने ह्या मील पॅटर्न फॉलो करतात मग तेव्हा काय होणार आहे, तर तुमच्या ह्या लेवल्स वाढलेल्या येणार आहेत आणि then you will टप्प्याटप्प्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स, इन्सुलिन रेझिस्टन्स नंतर डायबिटीज, असं सगळं टप्प्याटप्प्याने डेव्हलप होत जातं. तर ब्रेकफास्ट स्किप करायचा नाही आहे. उठल्यापासून दोन तासाच्या आत तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये प्रोटीनवाले ऑप्शन म्हणजे काय, तर आपल्या कडधान्य आहेत, उसळी आहेत, मग नंतर दही, दूध ह्याचे कॉम्बिनेशन्स करून तुम्ही ब्रेकफास्टमध्ये रेसिपीज इन्क्लूड करणं गरजेचं आहे. त्याचबरोबरीने दुपारच्या जेवणाच्या वेळा म्हणजे जनरली स्टँडर्ड टाईम लंच ब्रेकचा असतो हा एक वाजता. मग असेही काही वर्किंग प्रोफेशनल्स आहेत की ज्यांना एकला जमत नाही, ते साडेचारला खातात. तर अशा केसेसमध्ये काय होतं की जेव्हा तुम्ही तुमचा लंच टाईम इतका डिले करताय तेव्हा तुमचं त्याच्यानंतरची जी शुगर आहे ती वाढलेली येणार आहे आणि अल्टिमेटली तुम्ही इन्सुलिन रेझिस्टन्स शरीराचा वाढ वाढवतायत, कारण सर्कॅडियन रिदम हे ब्रेक झालेलं आहे. त्यामुळे मेटाबॉलिक डिस्फंक्शन हे शरीरात सुरू झालंय. मेटाबॉलिक डिस्फंक्शन म्हणजे प्र ज्या अवयवाला जे काम दिलेलं आहे तो ते करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला ते दिसून कसं येतं, तर आपल्याला कोलेस्ट्रॉल वाढलंय किंवा फॅटी लिव्हर झालंय, ह्या प्रकारे ते आपल्याला दिसून येतं. मग दुसरा एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये डिनर हे खूप उशिरा केले जातात, म्हणजे रात्री नऊ वाजता, दहा वाजता. तुम्ही पटकन म्हणाल की आता ट्रॅफिकमुळे आणि आपल्या लाईफस्टाईलमुळे आपण लवकर येऊ शकत नाही. मग ह्याला आपण काय करू शकतो, तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही प्रॉपर प्रोटीन रिच जर इव्हनिंग स्नॅक्स घेतलं आणि डिनर थोडंसं लाईट व्हर्जन घेतलं ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स कमी आहेत, प्रोटीन्स जास्त आहेत, तर नक्कीच तुम्ही लेट डिनरमुळे वाढणारी फास्टिंग शुगर जी आहे ती कंट्रोलमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला जेवणाच्या वेळा मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर ह्या जेवणाच्या वेळा जेव्हा मेंटेन करतो, आमच्या डाएट प्रोग्राममध्ये आम्ही काय प्लॅन करतो, तर तुमचं जेवायचं म्हणजे मील हे कसं असेल, त्याचबरोबरीने त्याचं टायमिंग कसं असेल आणि हे तुमच्या शेड्यूलप्रमाणे तुमच्या रुटीनमध्ये कसं आपण फिट करू शकतो याच्याकडे प्रयत्न असतो. आणि त्याचे काही रिझल्ट्स मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतील. तर आता जसं या पेशंटने आपल्याला रिटन टेस्टिमोनियल दिलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांना जर तुम्ही बघितलं तर त्यांचं शुगर वाढलेलं होती, त्यांची कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं, ट्रायग्लिसराईडही वाढलेलं होतं आणि त्यांचं वजनही वाढलेलं होतं. जवळपास त्यांनी सेवन्टी सिक्स हे त्यांचं स्टार्टिंग वेट होतं आणि त्यानंतर त्यांचं आम्ही जेव्हा तीन महिन्यानंतर चेक केलं तर त्यांचं वजनसुद्धा कमी झालं होतं. त्याचबरोबरीने त्यांचा इंच लॉस म्हणजे वेस्ट सर्कम्फरन्स हे जे आहे तेही कमी झालं होतं आणि त्यांची H B A one C आणि शुगर हे सुद्धा कमी झालं होतं. त्याचबरोबरीनंतर त्याच्याच बरोबर आमची एक दुसरी पेशंट आहे की जिच्या जिने थ्री मंथ्स डाएट प्रोग्राममध्ये एनरोल केलं होतं. तिलासुद्धा आम्ही तिच्या मील टायमिंग्ज ॲडजस्ट केला, तिचं सर्कॅडियन रिदम समजून तिचा मील टायमिंग्ज मॅनेज केला, तर तिचा इन्सुलिन रेझिस्टन्स हा कमी झाला झालेला जाणवला आणि त्याचबरोबरीने तिचं वेट लॉसही झालं. आणि जर तुम्ही फोटोमध्ये सुद्धा बघितलं तर जो वेस्ट सर्कम्फरन्स आहे तोही चांगल्या प्रमाणामध्ये दोन नंबर्सनी कमी झाला होता. तर ह्या सगळ्यांमधनं असंच लक्षात येतं की तुम्ही जर तुमच्या रुटीनप्रमाणे प्लॅन केलेलं, तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे प्लॅन केलेलं आणि वेळा जर मेंटेन केलात तर तुम्ही नक्कीच ह्या मेटाबॉलिक डिस्फंक्शनमधनं आणि डायबिटीज मॅनेजमेंट व्यवस्थितरित्या करू शकता. आपल्याला एक प्रश्न आलेला आहे, तो आपण आधी घेऊया पुढे जाण्याच्या आधी. ओके, उज्ज्वला चा प्रश्न आहे की त्यांची H B A one C six point seven आहे. तर उज्ज्वलाजी, की H B A one C six point seven असली तरी तुम्ही तुमचा होमा I R म्हणून टेस्ट असते आणि फास्टिंग इन्शुलिन म्हणून टेस्ट असते, ज्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की तुमच्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स आहे का डायबिटीस, आपल्याला डायबिटीसच्या दृष्टीने मॅनेजमेंट आणि डाएटमध्ये बदल करणं गरजेचं आहे हे लक्षात येईल. तर तुम्ही टेस्ट लिहून घेऊ शकतात. एक म्हणजे तुम्हाला fasting blood sugar, P P blood sugar, H B A one C ह्या तर तुम्ही केल्याच आहेत. त्याच्याबरोबरीने फास्टिंग इन्शुलिन म्हणजे शरीरात इन्सुलिन किती प्रमाणात तयार होतंय ते लक्षात येईल, ज्याच्यावरनं शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्स आहे का डायबिटीसची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे हेही लक्षात येईल. आणि त्याचबरोबरीने होमा I R ह्या पण टेस्ट आहेत, त्या पण तुम्ही करून घ्या आणि तुमची फास्टिंग शुगर किती आहे ती जरी सांगितली तरी आपल्याला लक्षात येईल.
तर नक्कीच तुम्हाला ब्लड शुगर मॅनेजमेंटची गरज आहे, कारण H B A one C six point seven आहे. ती आपल्याला जवळपास फाईव्ह पॉईंट सेवन किंवा सिक्स पॉईंट फोरच्या खाली आणणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आपण जसं डिस्कस करतोय तसं तुमच्या मील टायमिंगकडे लक्ष द्या आणि अधिक काय असिस्टन्स हवा असेल तर आमचा जो खाली नंबर स्क्रोल होतोय त्याच्यावरही तुम्ही संपर्क करू शकता आणि आम्ही तुम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन नक्की करू. त्यामुळे तुम्हाला आजच्या ह्या विषयावरनं लक्षात आलं असेल की डायबिटीजमध्ये आपण जितका इम्पॉर्टन्स आपल्या डाएट म्हणजे साखर अवॉइड करणं, कार्बोहायड्रेट रिच गोष्टी अवॉइड करणं, प्रोटीन चांगल्या प्रमाणे घेणं, असं जसं आपण डाएटमध्ये फॉलो करतो किंवा वेळेवर झोपणं, एक्सरसाइज करणं आणि स्ट्रेस मॅनेज करणं, ह्या जितक्या महत्त्वाच्या गोष्टी आहे तितकंच आणि त्याहून सर्वात बेसिक गोष्ट जी इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे वेळेवर नाश्ता करणे, सकाळी उठल्यापासून दोन तासाच्या आत नाश्ता करणे, जेवण साधारणपणे एक ते दीड किंवा तुम्ही म्हणाल कधी काम असेल तर आपण किती गॅप ठेवू शकतो, तर साधारणपणे एक तास अर्धा तास पुढे मागे एवढं तुम्ही करू शकता. मी बेस्ट ॲडवाईस जो माझ्या पेशंट्सला देते की तुम्हाला जर लक्षात येतं की आपल्याला एक वाजता लंच नाही करता येणार आहे काही कारणांमुळे, तर तुम्ही एकतर आधी लंच करून घेऊ शकतात किंवा छोटंसं काहीतरी फळ किंवा ड्रायफ्रूट्स खाऊन घेऊ शकतात, जेणेकरून त्यावेळेसची जी तुमच्या शरीराची रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होते आणि मग नंतर if required जशी भूक लागेल त्या हिशोबाने तुम्ही पुढचं मील प्लॅन करू शकता. आणि लेट डिनरसाठी जसं मी म्हणलं की जर तुमच्या ऑफिसच्यामुळे तुम्हाला पर्यायच नाही आहे आणि रात्री नऊ आणि दहा वाजता जेवण होत असेल तर जेवणामध्ये कार्ब्सचं प्रमाण कमी ठेवा, म्हणजे धान्य आहेत आपली, भात आहे, पोळी आहे, भाकरी आहे, मिलेट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ह्याचं प्रमाण कमी ठेवा आणि प्रोटीन्स म्हणजे आपले डाळी, कडधान्य, दही, ताक, नॉनव्हेज खात असाल तर अंडी, चिकन, फिश याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढवा आहारामध्ये, जेणेकरून तुम्ही जो डिले जेवणाच्या वेळामध्ये जो डिले झाला आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे जो इम्पॅक्ट होणार आहे तो त्यातल्या त्यात तुम्ही तो कमी करू शकता. त्यामुळे हे सगळे बदल नक्की करा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय ते पण आम्हाला कळवा. जे कोणी हा एपिसोड आत्ता नंतर बघतील लाईव्ह झाल्यानंतर, तुम्ही पण तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून कळवा, म्हणजे आम्ही त्या प्रश्नांचं नक्कीच उत्तरं देऊ. आणि जर कोणाला अजून प्रश्न असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवावं. नीलमजी, I hope तुमचे जे काही प्रश्न होते की मॅनेज करण्यासाठी काय काय ज्या टिप्स आहेत त्या आम्ही <clears throat> आत्ता शेअर केल्यात, त्याच्यावर तुम्ही नक्की हे करा, प्रयत्नपूर्वक त्यांना त्यांचा फील्ड जॉब आहे तर त्यांना असे फूड द्या की जे इझिली, जसा आपण उसळ असतो ती वेगळी देण्यापेक्षा उसळ पोळीमध्ये रोल करून आपण जशी फ्रँकी करतो तसे तुम्ही देऊ शकतात. तर ह्या असे ऑप्शन्स द्या. आणि त्यांच्याबरोबर रादर जे कोणी जॉबसाठी बाहेर पडतात त्यांच्याबरोबर कायम एक फळ आणि ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आहेत, अक्रोड आहेत, मग फुटाणे आहेत, मखाणे आहेत, अशा गोष्टी कायम हँडी ठेवा, जेणेकरून कधी कुठला डिले झाला तरी उठून बाहेर कुठे खाण्या खायला जाण्यापेक्षा तुमच्याकडे तुमचं जी काही नेसेसिटी आहे अन्नाची ती तुमच्याकडे असेल आणि तुम्ही तुमच्या वेळेच्या कमिटमेंटच्या नुसार इझी ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तर नीलमजी, I hope तुमचा जर अजून कुठला प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्यामुळे मला आता असं जाणवतंय की जो तो डायबिटीज जर असेल तर सर्वात महत्त्वाचं इम्पॉर्टन्स कशाला द्यायचा आहे तर वेळेवर ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर करणं. आणि त्याचबरोबरीने हे करताना तुम्ही वेल प्लॅन्ड, ग्लायसेमिकली लो असलेल्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करा, तुमचा स्ट्रेस मॅनेज करा आणि झोपायच्या वेळा मॅनेज करा, कारण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमचा सर्काडियन रिदम मेंटेन करण्यासाठी खूप गरजेच्या आहेत. <clears throat> त्यामुळे कुठलीच गोष्ट सुटता कामा नये डायबिटीज मॅनेजमेंटसाठी. Thank you नीलमजी. तुम्ही नक्की बदल करून बघा आणि काय तुमचा अनुभव आहे तो आमच्यासोबत नक्की शेअर करा. जसं मी म्हणलं, हा एपिसोड तुमच्या घरात ज्यांना डायबिटीज आहे, फ्रेंड सर्कलमध्ये डायबिटीज आहे त्यांना पाठवा, कारण हा आत्ताच रिसर्चनी नवीन लक्षात आलेला विषय आहे. कारण आपण डाएट अवेअरनेस वाढलेला आहे, जो तो डाएट अवेअर आहे, एक्सरसाइजही करतायत, तरी पण डायबिटीजचं प्रमाण वाढतंय, कारण कुठेतरी आपण ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच फॉलो करायला विसरतोय. त्यामुळे अशाच या बेसिक टिप्ससाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कुठल्या विषयावर अधिक माहिती जाणून घ्यायला हवी असेल हवी आहे ते पण आम्हाला कळवा. आम्ही नक्की त्यावर एक फ्रेश एपिसोड घेऊन येऊ. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Thank you.